नमस्कार सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या vaishali Vlog या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे, मजेत ना? सर्वात आधी माझ्याकडून माझ्या सर्व भारतीयांना, सर्व बंधू भगिनींना 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण 15 ऑगस्ट रोजी आपला 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत. विविधतेने नटलेल्या आपल्या देशातील नागरिक एकजुटीने हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आज आमच्या सोसायटीमध्ये सकाळी देशभक्तीच्या वातावरणात ध्वजारोहण करण्यात आले.
गेल्या 78 वर्षापासून जगावरती तडपतो आहे, जगाला ऊब देतो आहे आणि जगाचं नेतृत्व करत आहे. अशा या भारत मातेच्या या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी आमच्या अपेक्स कमिटीच्या सन्माननीय अध्यक्ष श्री प्रशांत गोरले यांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करावे. साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
त्यानंतर सर्वांनी मिळून जनगण मन हे राष्ट्रगीत मोठ्या अभिमानाने म्हटले आणि देशभक्तगीतही म्हटले.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, प्रेमियों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आमच्या सोसायटीतील रहिवासी, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांनी एकत्र येऊन खूप जल्लोषात स्वातंत्र्य दिवस साजरा केला. आता ध्वजारोहण झाल्यानंतर आता आपली प्रभात फेरी चालू होणार आहे आणि त्यानंतर देशभक्तीपर गाणे म्हटले जातील आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात येणार आहे. स्वातंत्र्य दिवस हा प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी देशभरात जागोजागी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने अनेक ठिकाणी भाषणेही आयोजित केले जातात. आत्ता आमची प्रभात फेरी सुरू होत आहे आणि प्रभात फेरीसाठी आम्ही भारत माता की जय अशा घोषणा देत देत आम्ही प्रभात फेरी चालू केलेली आहे.
भारत माता की.
प्रभात फेरीनंतर आता देशभक्तीपर गाणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर होत आहे.
सच्चा हिंदुस्तान हमारा. Good morning everyone. My name is Sumesh Didi Bhandalkar. Today is 15 August. We are celebrating 79 Independence Day. This is our national festival. On this day in 1947, India got freedom from the British rule. We hoist national flag on this day. We sing national anthem Jana Gana Mana. I am proud to be an Indian. I love my country very much. Thank you.
Very good.
जोरदार टाळ्या. अजून कुणाला स्पीच किंवा सॉन्ग, एखादं देशभक्तीपर गीत?
नमस्ते, मेरा नाम तृष्णा है. आज मैं ओ देश मेरे गाने वाली हूँ. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. है अर्ज़ी दीवाने की, जहाँ गोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल तेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान के सदके.
मस्त मस्त, व्हेरी गुड.
माझं नाव स्वरा स्वप्नील जोशी आहे. मी आज गाणे स्वातंत्र्याचे गाणार आहे. गाणे स्वातंत्र्याचे, गाणे स्वातंत्र्याचे, गाणे मांगल्याचे, हृदयामधल्या चैतन्य गाणे भारत भूमीचे, गाणे स्वातंत्र्याचे, गाणे मांगल्याचे. गाणे नसते म्हणावयाचे केवळ शब्द सुरांनी, गाणे नसते म्हणावयाचे केवळ शब्द सुरांनी, गाणे असते जगावयाचे आपल्या समर्पणाने, गाणे असते जगावयाचे आपल्या समर्पणाने, गाणे स्वातंत्र्याचे.
खूप छान. चला, अजून कुणी आहेत?
आले अश्मित आला रे. <laughs>
Good morning everyone. My name is Ashmit. I am in class 1 4. Today is 15 August, our Independence Day.
Very good. मस्त मस्त अस्मित.
मरू जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. लढतील सैनिक लढू नागरिक, लढतील महिला लढतील बालक, शर्थ लढ्याची करू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. छानी हो किती भयंकर, पिढ्या पिढ्या हे झाले डुंगर, अंती विजयी ठरू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. Jai Hind.
छान. ओक साहेबांसाठी जोरदार टाळ्या एकदा.
वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से पहुंचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद है तू.
नमस्कार, माझे नाव समीक्षा आहे. मी आज एक छोटंसं गाणं गाणार आहे. आसमां को एक दिन छू के आएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे. आसमां को एक दिन छू के आएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे. दुनिया आसमां बनाए हम तो चल पड़े, छोटे छोटे हम मगर हौसले बड़े. धरती को आसमां को मिलाएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे. आसमां को एक दिन छू के आएंगे, जो कोई ना कर सका वो कर दिखाएंगे. Thank you.
मस्त मस्त, छान छान.
ओक साहेब, त्याला कनेक्ट
सगळ्यांनी बोलायचं जोरात आवाजात हा. पंजाबी गीत आहे, सगळ्यांनी बोलायचं टाळ्या वाजवून. वीराने बलिदान जो किते, बोला, वो सब सानू याद रहे. अपना देश न टूटे वीरो, अपना देश आजाद रहे. इस धरती दा बच्चा बच्चा देश लई कुर्बान होया. तैयो इस दी आजादी दा रस्ता सी आसान होया. ओ मां कड़े गुलाम न होवे, जो ऐसी औलाद रहे. अपना देश न टूटे वीरो, अपना देश आजाद रहे. धरती मांगे खून गोलियां, बंदे वीर वैरागी ने. देश लई सर्वस्व वारिया, दसम पिता जय त्यागी ने. कसम है सानू जोरावर दी,
चलो 4 in 1 भी सुनाऊंगा.
वीर हकीकत याद रहे.
Introducing the future.
अपना देश न टूटे वीरो, अपना देश आजाद रहे. वीरा ने बलिदान जो किते, वो सब सानू याद रहे. अपना देश न टूटे वीरो, अपना देश आजाद रहे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
Thank you. एक सुंदर देशभक्तीपर गीत या ठिकाणी सादर करत आहे.
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे मिलकर नई कहानी. हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ्य न जावो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हो, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, एक तुतारी द्या सर्व दूर ललकारी. फुंकारे एक तुतारी, सामर्थ्य न जाओ व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, जरासे राहू द्या, जरासे राहू द्या. Thank you. कार्यक्रम मी आता जाहीर करतोय. लवकरात लवकर मंगल अशा प्रसंगी या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहू शकलात याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन. मी धन्यवाद म्हणणार नाही, कारण हे सगळ्या आपल्या सगळ्यांचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. तर सर्वांना अभिनंदन आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
अशा प्रकारे आमच्या सोसायटीमध्ये खूप जल्लोषात स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा माझ्याकडून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Vande Mataram. Jai Hind.